नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. सृष्टी निर्माण करणारे श्री ब्रह्मदेव, पालन करणारे श्री विष्णुदेव आणि संहार करणारे श्री भगवान भोलेनाथ. म्हणूनच प्रत्येकाचा शेवट किंवा मोक्ष यावर भगवान भोलेनाथांचा अंकुश आहे असं म्हटलं जातं. गेल्या जन्माचे भोग आपल्याला या जन्मात दुःख, हालापेष्टा, संकटे, दारिद्र्य, शारीरिक मानसिक त्रास या स्वरूपात भोगावे लागतात. या सर्वापासून मुक्ती देण्याचं कार्य हे भगवान भोलेनाथ करतात. भगवान भोलेनाथ म्हणजेच खरे निर्गुण निराकार परब्रह्म आहेत. अशा या मोक्ष कार्य महादेवाला प्रसन्न करण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री. या दिवशी भगवान भोलेनाथांची उपासना केल्यास मोक्षप्राप्ती होते. या दिवशी केलेली उपासना ही मानवी जीवनाला सुख देते. तर ही महादेवांची महाशिवरात्री आज असून या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या सेवेसोबतच अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. या उपायामुळे आपल्यावरची सर्व संकटं, अडचणी, विघ्न दूर होण्यास देखील मदत होते. असाच एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज या महाशिवरात्रीच्या रात्री तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक पान जाळायचं आहे. आता हे कोणतं पान आहे आणि कशा प्रकारे जाळायचं आहे याविषयीची माहिती पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात. एखाद्याचा विवाह ठरत नाही किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतं किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, ग्रहदोष, वास्तुदोष किंवा मुलं सतत किरकिर करत असतील किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात आणि त्यामुळं आपण नेहमी त्रस्त असतो. कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले तरी देखील केलेल्या कष्टाचं फळ मिळत नाही आणि त्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा, तोटके करतो, पण तरी देखील आपण केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ मिळत नाही. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळतं. म्हणूनच आपल्याला आज महाशिवरात्रीच्या रात्री घरामध्ये एक पान जाळायचं आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहील आणि आपल्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर हा उपाय करायचा आहे तिन्ही सांजेला साडेसहा ते साडेसात या दरम्यान, किंवा तुम्हाला जर काही कारणास्तव जर शक्य झालं नाही तर मग रात्री अकरापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. शक्यतो साडेसहा ते साडेसात ही जी वेळ आहे तर ही प्रभावी वेळ आहे हा उपाय करण्यासाठी. तर आपल्याला उपाय करण्यासाठी लाग आहे अखंड दोन तमालपत्र. ही तमालपत्र कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली, खराब झालेली नसावीत. या तमालपत्राला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या तमालपत्रावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. दोन अखंड लवंगा त्या देखील कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. त्याचबरोबर चार काळी मिरी ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे, अगदी सुपारी एवढा किंवा त्यापेक्षाही लहान असेल तरी देखील चालेल. आणि त्यावरती थोडीशी हळद देखील टाकायची आहे. आणि हे जे वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर ते आपल्या ज्या ठिकाणी देवघर आहे, ज्या ठिकाणी आपण देवपूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. उपाय करण्यापूर्वी आपल्या देवघरासमोर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना अग्नीला साक्षी मानूनच उपाय करावा, तरच त्याचं आपल्याला प्रभावी फळ प्राप्त होणार असतं. त्यानंतर देवघरासमोरच बसून एकशे आठ वेळा आपली जी कुलदेवता आहे तिचं नामस्मरण करायचं आहे. न भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आहे. तुमच्या बाबतीत जी काही समस्या आहे, अडचण आहे तर ती बोलून दाखवायची आहे. उपाय करताना घरामध्ये अगदी शांतता असायला हवी, कुणीही वादविवाद करायचे नाही किंवा इतर घरात बाहेरची व्यक्ती आपल्या घरात येणार नाही याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय करताना कुटुंबातील कोणतीही करती व्यक्ती हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, विघ्न दूर करण्यासाठी करू शकते. देवघरासमोर एखाद्या पाटावर किंवा खुर्चीवरती घरातील प्रत्येक व्यक्तीला बसवायचं आहे आणि लहान मुलांची ज्याप्रमाणे दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे सात वेळा आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून या वस्तू ओव उतरून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा घराच्या बाहेर यायचं आहे. घरावरून आपला जो दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तर प्रवेशद्वारावरून देखील सात वेळा हे उतरवायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न, अडचणी, बाधा, संकटं येतात तर ती याच ठिकाणाहून येतात. हा उपाय करणारा जो व्यक्ती आहे त्याने अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. कुणाशीही काहीही न बोलता हा उपाय करत राहायचा आहे. त्यानंतर दूर अंतरावरती घरापासून ते ह्या वस्तू नेऊन जाळून टाकायचं आहे. पाठी घरी येत असताना पाठीमागं एकदाही वळून पाहायचं नाही. घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरामध्ये आल्यानंतर एका प्लेटमध्ये पुन्हा एकदा दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती थोडीशी पिवळी मोहरी आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या वस्तू आपल्याला पुन्हा एकदा घरात जाळायच्या आहेत. या वस्तू जाळून संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. भीमसेनी कापराचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करू शकता. त्याचबरोबर तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तसेच देवघराजवळ जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर त्यामध्ये देखील तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी हा भीमसेनी कापूर तशाच या ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. त्याचबरोबर भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. त्यामुळं दररोज जरी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला जरी हा भीमसेनी कापूर जाळला तर अतिशय उत्तम, परंतु दररोज जरी शक्य होत नसेल तर अशा या विशिष्ट तिथी असतात तर त्यांना तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणताही उपाय करताना, सेवा करताना वस्तू या अखंडच घ्यायला हवे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी जे तमालपत्र लागणार आहे, लवंगा लागणार आहेत किंवा इतर ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या देखील आपल्याला अखंडच घ्यायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहील, भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद राहील. आणि महाशिवरात्री हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी जर हा उपाय, ही सेवा केली तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर महा भगवान भोलेनाथांसोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना आणि सर्व दुःख दूर होणार आहेत.
तर हा उपाय करताना फक्त तुम्हाला एकदाच म्हणजेच महाशिवरात्रीला करून चालणार नाही, तर दर अमावस्येला, दर पौर्णिमेला, दर सोमवारी, शनिवारी, गुरुवारी तुम्ही काही विशिष्ट तिथी येतात म्हणजे संकष्टी एकादशी किंवा इतर सणवार, तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत कोणी आजारी पडत असेल किंवा घरामध्ये जर सतत ताणतणाव जर जाणवत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे आणि जर शक्यच होत असेल तर तुम्ही दररोज देखील करू शकता. हा उपाय केल्यानं घरामध्ये तुमच्या भरभराट होणार आहे आणि कितीही मोठं संकट असेल तर ते देखील दूर होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण महाशिवरात्रीच्या रात्री कोणतं घरात पान जाळायचं आहे याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.